स्वयंपाकात स्वादाची जान डीएम मसाले तुमच्या घराची शान छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूरकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले मटन मसाला चिकन मसाला धणे पावडर गरम मसाला बिर्याणी मसाला तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम दिव्याताई तीस ऐंशी बावीस पंचावन्न नमस्कार मी तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहुया ठळक घडामोडी इचलकरंजी शहरासह कोकण त्याचबरोबर कोल्हापूर सातारा सांगली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे शहरातल्या पंचगंगा नदीवर असलेल्या लहान पुलाला पुराचं पाणी घासू लागल्यामुळं इचलकरंजी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं वाहतुकीसाठी हा पूल तिसऱ्यांदा बंद केलाय सध्या मोठ्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली आहे इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे धरण क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळं धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात राधानगरी मलकापूर या भागांमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं राधानगरी काळंबावाडी धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय त्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे सध्या राधानगरी धरणातून चार हजार क्युसेक्सनं नदीपात्रात पाणी सोडलं जाते याच अनुषंगानं जा कर्नाटक आणि महाराष्ट्राला जोडणारा पंचगंगा नदीवरील लहान पूल इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनानं वाहतुकीसाठी तिसऱ्यांदा बंद केलाय पुलाच्या खाली पाणी घासू लागल्यामुळे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं हा निर्णय घेतलाय सध्या इचलकरंजी पंचगंगा नदीची पाणी पातळी चोपन्न फूट इतकी आहे तर इशारा पातळी अडुसष्ट फूट आहे आपत्ती व्यवस्थापनाकडून पूरग्रस्त नागरिकांना सूचनाही देण्यात येत आहेत पावसाचा जोर असाच राहिला तर कृष्णा आणि पंचगंगा नदीला महापूर येण्याची शक्यता वर्तवली जाते तसंच अलमट्टी धरण सुद्धा अडुसष्ट टक्के आहे अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होऊ लागलाय कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे तसंच आपत्ती व्यवस्थापन देखील सज्ज झालं आहे गेले दोन दिवस झालं पावसाचा जोर धरण क्षेत्रामध्ये वाढल्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी झपाट्यानं वाढल्यामुळे आता सकाळी जर अकरा वाजता बघितला तर चोपन्न फुटावर पाण्याची पातळी आहे त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपत्ती व्यवस्थापन निसर्ग महापालिकेच्या वतीनं जुना पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे कोणतीही जीवितल घडू नये म्हणून प्रशासनाने खबरदारी घेतली